नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली मोटर जळण्याची मुख्य चार कारणं कोणती आहेत. हे पूर्ण चारही कारणं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथे समजावून सांगणार आहे व आपली मोटर जळू नये यासाठी आपण काय करावे हेही मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सगळ्यात मुख्य जे पहिलं कारण आहे ते आहे सिंगल फेजिंग. आपण बघू शकता माझ्याकडे हा कटआउट फ्यूज आहे, तीन कटआउट फ्यूज आहे, स्टार्टर आहे, ड्युअल स्टार्टर व ह्या स्टार्टरवर मी ही थ्री फेज इंडक्शन मोटर जोडलेली आहे. आता मी सगळ्यात पहिलं जे कारण आहे आपलं ते कारण आहे सिंगल फेजिंग. तर सिंगल फेजिंग म्हणजे काय, तर आपल्या ह्या तीन फेजपैकी कुठली तरी एक फेज चालूमध्ये जेव्हा कट होते तेव्हा आपली ही मोटर दोन फेजवरच चालते. यामुळे दोन फेजवरून जास्त करंट घेतला जातो व मोटर जास्त गरम होते. आता तुम्हाला याचं प्रॅक्टिकल डेमो मी दाखवतो. बघा, मी मोटर जेव्हा चालू करतो तेव्हा आता बघू शकता मोटर थ्री फेजवरती आपली चालू आहे. आता ज्यावेळेस सिंगल फेजिंगचा प्रॉब्लेम होतो त्यावेळेस काय होतं बघा, कुठला एक फ्यूज गेला आपला, बघू शकता एक फ्यूज गेला तरी आपली मोटर चालू आहे. याला म्हणतात सिंगल फेजिंग प्रॉब्लेम. ठीक आहे, या ह्या प्रॉब्लेममुळे काय होतं, आपली मोटर खूप जास्त करंट घेते दोन फेजकडून व मोटर जास्त गरम होऊन मोटर लवकर जळते. ह्या प्रॉब्लेममुळे सगळ्यात लवकर मोटर जळते. तर आपण दुसरं कारण बघू. ठीक आहे, आता दुसरं जे कारण आहे आपलं मोटर जळण्याचं ते दुसरं कारण म्हणजे काय की आपल्या मोटरला प्रॉपर व्होल्टेज मिळत नसेल. ठीक आहे, प्रॉपर व्होल्टेज मिळत नाही याचा अर्थ काय, आपली थ्री फेज मोटर चालण्यासाठी आपल्याला पाहिजे चारशे चाळीस व्होल्ट दोन फेजमध्ये बरोबर व्होल्टेज मिळायला पाहिजे. आता आपण प्रत्यक्षात इथे व्होल्टेज चेक करून दाखवतो मी तुम्हाला की मोटरला व्होल्टेज किती मिळत आहे. ठीक आहे, आता बघू शकता मी ह्या आर व वाय फेजमध्ये व्होल्टेज मोजलं तर आपण बघू शकता की चारशे चोवीस तेवीस चोवीस व्होल्टेज आपल्याला मल्टीमीटरमध्ये दिसत आहे. तर मल्टीमीटरने आपण सहज व्होल्टेज मोजू शकतो आणि हे व्होल्टेज दोन फेजमध्ये चारशे वीसच्या पुढे मिळालं पाहिजे. चारशे वीस ते चारशे चाळीसच्या आसपास आपल्याला व्होल्टेज मिळायला पाहिजे. जर आपलं कुठल्याही दोन फेजमध्ये व्होल्टेज कमी मिळालं तर आपली मोटर गरम होते. जर मोटरला तीनशे किंवा तीनशे साडेतीनशे तीनशे ऐंशीच्या आसपास जरी व्होल्टेज मिळत असेल तरी आपण त्याला अंडर व्होल्टेज म्हणू, लो व्होल्टेज म्हणू व त्यामुळे मोटर जास्त गरम होते. लो व्होल्टेज आल्यामुळे काय होतं, मोटर जास्त करंट घेते व मोटरनी जास्त करंट घेतला की मोटरमधली जी वाइंडिंग असते ती वाइंडिंग लवकर गरम होते. वाइंडिंग गरम झाल्यामुळे काय होतं, काही वेळाने मोटर जळून जाते. हा एक दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे ज्यामुळे मोटर जळते. आता तिसरा जो प्रॉब्लेम आहे बघू शकता, तिसरा प्रॉब्लेम आपला हा जो रिले दिसतोय आपल्याला ओव्हरलोड रिले असतो. ठीक आहे, आपण याला काय म्हणतो, ओव्हरलोड रिले. ठीक आहे, आता ह्या रिलेची सेटिंग आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं असतं. बऱ्याचदा काय होतं, आपण ही सेटिंग खूप जास्त वाढवून देतो. आपण बघू शकता ही पट्टी जी आहे रिलेची, ही पट्टी आपण काय करतो, कधी कधी खूप जास्त कडेला लोटून देतो, म्हणजे खूप जास्त करंटवर सेट करतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्या मोटरचं जे रेटेड करंट आहे म्हणजे जेवढ्या करंट मोटरला पाहिजे त्याच्यापेक्षा जरी जास्त करंट मोटरने घेतला त्यावेळेस आपली मोटर काय होते, गरम होऊन जळून जाते. यामुळे रिलेची ही जी सेटिंग आहे ही सेटिंग प्रॉपर असणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, हे एक तिसरं कारण आहे. आता आपण बघू शकतो चौथं जे कारण आहे ते आपल्या सर्वांना माहीतच असेल. चौथं सगळ्यात कॉमन कारण आहे ते म्हणजे ओव्हरलोडिंग. ओव्हरलोडिंग झाल्यामुळे पण आपली मोटर लवकर गरम होते. ओव्हरलोडिंग याचा अर्थ असा की आपल्या मोटरचे जेवढं कार्य करण्याची क्षमता आहे त्यापेक्षा जर त्या मोटरवर जास्त लोड आला तर मोटर काय होते, गरम होते. ओव्हरलोडिंग कधी होऊ शकतं बघा, जेव्हा इथे मोटरच्या ह्या ज्या बेरिंग असतात दोन्ही साईडला, तर त्या बेरिंग कधी जाम झाल्या, बेरिंग खराब झाल्या तर मोटर जाम होते व त्यावेळेस मोटर ओव्हरलोड होते आणि ओव्हरहीट होऊन मोटर लवकर जळते. हा एक सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आहे. तर आता आपण बघू मोटर आपली जळू नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात पहिलं आपलं जे आहे ते सिंगल फेजिंग प्रिव्हेंटर वापरलं पाहिजे. सिंगल फेजिंग प्रिव्हेंटर वापरलं तर काय होतं, ज्यावेळेस आपल्या तीन फेजपैकी एक फेज कुठला जातो तेव्हा स्टार्टर आपला ट्रिप होतो व मोटर आपली सेफ राहते. त्यानंतर आपण त्याला ॲटोही वापरू शकतो. चांगला जर ॲटो वापरला तर यापैकी कुठला एक फेज गेला तर लाईन फॉल्ट होऊन आपली मोटर बंद होते. त्यानंतर आता दुसरा जो फॉल्ट होता आपला, दुसरा फॉल्ट म्हणजे काय, जर लो व्होल्टेज येत असेल तर मोटर आपली गरम होऊन जळते. यासाठी आपण कायम इथे व्होल्टेज चेक केलं पाहिजे किंवा एखादा व्होल्टमीटर लावून आपण, अ, त्याच्याकडे बघितलं पाहिजे. जर लो व्होल्टेज असेल तर आपण मोटर चालवणं टाळलं पाहिजे. जेव्हा आपल्या मोटरला पूर्ण व्होल्टेज मिळेल तेव्हा आपली मोटर व्यवस्थित चालेल. ठीक आहे. आता जे तिसरं कारण होतं ते तिसरं कारण म्हणजे काय, तुमचा हा रिले जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने सेट केला तरी मोटर जळते. म्हणजे आता यासाठी आपण काय करायला पाहिजे, मोटरच्या करंट कॅपॅसिटीनुसार फुल लोड करंट किती घेते आपली मोटर, त्या फुल लोड करंटपेक्षा थोडासा जास्त तुम्ही करंट ठेवू शकता किंवा एक्झॅक्ट फुल लोड जेवढा करंट आहे तेवढा आपण ह्या रिलेवरती सेट करू शकतो. म्हणजे मोटरने जर जास्त करंट घेतला तर हा रिले काय करेल, आपल्या स्टार्टरला ट्रिप करेल. अशा सोप्या सोप्या ट्रिक वापरून आपण मोटर जळण्यापासून वाचवू शकतो. आणि चौथं जे कारण होतं ते चौथं कारण म्हणजे काय, ओव्हरलोड. आपण सतत मोटरचा मेंटेनन्स करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या मोटरच्या बेरिंग जाम होत असेल, मोटरच्या फॅनमध्ये काही गुंतला असेल कचरा वगैरे, तरी मोटर गरम होते व, अ, मोटर जळू शकते. तर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपली मोटर जळण्यापासून सुरक्षित राहू शकते. जर आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.